आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्री शिव शंभू प्रतिष्ठानतर्फे छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त श्री शिव शंभू प्रतिष्ठानतर्फे दत्त मंदिर चौकात अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या निमित्त महाराजांना अभिवादन करून त्यांच्या प्रतिमेचा दुधाने राज्याभिषेक करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान धीरज जगताप यांनी उत्स्फूर्त पोवाडा सादर करून उपस्थितांची मने जिंकलीत. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर माजी संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते कार्यक्रमाचे आयोजक मोहित देसले यांचे विशेष कौतुक करण्यात आले. या कार्यक्रमाला माजी मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, अल्पाताई अग्रवाल, माजी नगरसेवक हर्षकुमार रेलन, डॉक्टर सुशीलकुमार महाजन, रणजित राजे भोसले, हिरामण गवळी, सतीश महाले, ॲडव्होकेट अमित दुसाने, कल्याणी अंपळकर, जयश्री अहिरराव, प्रतिभा चौधरी, प्रभा परदेशी, प्रथमेश गांधी, किरण नगराळे, नंदू ठोंबरे, युवराज बोरसे, दिलीप सूर्यवंशी यांच्यासह शहरातील व परिसरातील नागरिक, महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुभाष भामरे यांनी सांगितलं की येणाऱ्या नवीन पिढीला देश, धर्म यासाठी तरुणांमध्ये जनजागृती केली पाहिजे. आयोजक मोहित देसले यांचा प्रयत्न खूप चांगला आहे, त्याला सर्वांनी सहकार्य करावे असे त्यांनी यावेळी सांगितले. अल्पा अग्रवाल यांनी सांगितले, आजचा कार्यक्रम स्तुत्य उपक्रम असून येणाऱ्या काळात सरकारने धर्माविषयी व देशाविषयी काय इतिहास आहे याचा पाठ्यपुस्तकातून अभ्यासक्रमात आला पाहिजे, तरच येणाऱ्या पिढीला आपला इतिहास समजेल. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
हा कार्यक्रम आमच्या धुळपूर व्यापारी संघटनेने, रिक्षा चालकांनी, इथे सगळ्या माझ्या मित्रपरिवाराने आम्ही हा स्थापन केला. आज बोलायचं म्हणजे हिंदुत्व आणि हिंदुत्व सगळ्यांना जागृत व्हायला हवं. या निमित्ताने आम्ही सगळ्यांनी हिंदुत्व कसं जागृत होईल, कोणत्या पद्धतीने होईल, धर्मासाठी सगळे कसे एकत्र येतील, देव देश धर्म हा कसा एकजूट होईल, यासाठी आम्ही सगळे शिवशंभू प्रतिष्ठान ही संघटना काम करत आहोत. आज इथे सगळे राष्ट्र राजकीय पदाधिकारी सगळे उपस्थित होते, यांचा सगळ्यांचा आभार. या इथे सगळे मायमाऊली, सगळे पितृतुल्य, या सगळ्यांचे इथे उपस्थितांचा आभार आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.